आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. 2 दिवसांपूर्वी लेहमध्ये झालेल्या हिंसाचारासाठी सरकारनं त्यांना जबाबदार धरल्यानंतर लडाखी सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना शुक्रवारी अटक करण्यात आली. तथापि त्यांना कोणत्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे हे अद्याप कळलेलं नाही. 24 सप्टेंबर रोजी झालेल्या हिंसाचारानंतर लेहमध्ये सलग तिसऱ्या दिवशी कर्फ्यू लागू करण्यात आलाय. शाळा आणि महाविद्यालय शनिवारपर्यंत बंद आहेत. लेहमध्ये पूर्ण राज्याचा दर्जा आणि सहाव्या अनुसूचीमध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी झालेल्या निदर्शनादरम्यान हिंसाचार उसळला. यात 4 जणांचा मृत्यू झालाय आणि 40 पोलीस अधिकाऱ्यांसह 80 जण जखमी झाले. आतापर्यंत 60 आरोपींना अटक करण्यात आली आहे. लेह सिटीमध्ये 2 दिवसांपूर्वी झालेल्या हिंसाचारात 4 जणांचा मृत्यू झाला, तर सुरक्षा कर्मचाऱ्यांसह 50हून अधिक लोक जखमी झाले होते. याचं खापर प्रशासनानं उपोषण करणाऱ्या वांगचूक यांच्यावर फोडलं होतं. दरम्यान वांगचूक यांनी आपल्या एनजीओसाठी परदेशातून कोणतीही देणगी घेतलेली नाही, मात्र त्यांनी संयुक्त राष्ट्र संघात स्विस आणि इटालियन संस्थेसोबत व्यवहार केल्याचं सांगितलं. त्यांनी आपण सर्व कर भरल्याचं देखील सांगितलंय. केंद्रीय गृह मंत्रालयानं काल वांगचूक यांच्या एनजीओचे सर्व परवाने रद्द केले होते. त्यानंतर त्यांना आज अटक करण्यात आली आहे. त्यांच्या Student Education and Cultural Movement of Ladakh या संस्थेला विदेशातून फंडिंग मिळतं. त्याच्यावर फॉरेन फंडिंग ॲक्ट 2010 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.